MH52 News.
पिंपरखेड रेल्वे गेट 3 तास ठप्प. धुळे सोलापूर महामार्गावर वाहतूक कोंडी. तांत्रिक अडचणीमुळे वाहनधारकांची तासनतास प्रतीक्षा. न्यायडोंगरी ते पिंपरखेड टोलपर्यंत रांगा. चाळीसगाव, जळगाव. धुळे सोलापूर महामार्गावरील पिंपरखेड रेल्वे गेट आज पहाटे अचानक तांत्रिक अडचणीमुळे बंद पडले. पहाटे 6 वाजेपासून जवळपास 3 तासांपर्यंत गेट बंद राहिल्याने चाळीसगाव नांदगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. परिणामी न्यायडोंगरी ते पिंपरखेड टोल प्लाझा या दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे सुमारे 6 वाजता रेल्वे गेटच्या स्वयंचलित यंत्रणेमध्ये बिघाड झाला. रेल्वे सुरक्षा नियमांनुसार तांत्रिक बिघाड झाल्यास गेट बंद ठेवणे आवश्यक असल्याने रेल्वे कर्मचाऱ्यांनी तत्काळ गेट बंद केले. दरम्यान या मार्गावरून जाणाऱ्या शेकडो चारचाकी, दुचाकी, ट्रक, बस यांची वाहतूक ठप्प झाली. वाहनचालक व प्रवासी तासनतास रस्त्यावर अडकून राहिले. काही वाहनधारकांनी पर्यायी मार्गांचा शोध घेतला, तर अनेक जणांना उकाड्यात प्रतीक्षेत वेळ घालवावा लागला. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक व्यवस्थापनाचा प्रयत्न केला. सुमारे 9 वाजेच्या सुमारास रेल्वेच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांनी बिघाड दुरुस्त करून गेट पुन्हा सुरू केले. त्यानंतर महामार्गावरील वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे प्रवासी व स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून धुळे सोलापूर महामार्गावर वारंवार अशा तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्याने रेल्वे प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
MH52 News.
MH52 News, आवाज जनतेचा. बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.